लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
दोन दिवसांपूर्वीच म्हणजे अठरा तारखेला रात्रीच्या सुमारास नाशिक शहरातील विनयनगर भागात एका अज्ञात इसमानं कोयत्याच्या साहाय्यानं पार्किंगमध्ये उभ्या असलेल्या वाहनांच्या काचा फोडत मोठं नुकसान केलेलं होतं. तसेच या ठिकाणी दहशत माजवण्याचा प्रयत्न केला. या प्रकारानं विनयनगर भागात चांगलीच दहशत पसरलेली होती. वाहनांची तोडफोड करणारा हा युवक परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात देखील कैद झालेला होता. स्थानिक नागरिकांकडून या युवकाला लागलीच अटक करून कठोर शिक्षा करण्याची मागणी केली जात होती. तसेच पोलिसांच्या कार्यक्षमतेवर देखील स्थानिक नागरिकांकडून प्रश्नचिन्ह निर्माण करण्यात आलेलं होतं. या प्रकरणाची गंभीरतेनं दखल घेत पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी तपासाचे आदेश दिलेले होते. त्या पार्श्वभूमीवर गुन्हे शाखा युनिट एकनं अवघ्या अठ्ठेचाळीस तासात या दहशत माजवणाऱ्या युवकाला जेरबंद केलेला आहे. या कारवाईत अरबाज उर्फ सोनू शफीक शेख याला पोलिसांनी ताब्यात घेतलेला असून चौक मंडई येथून त्याला ताब्यात घेण्यात आलेला आहे. तसेच या तोडफोडीमागील कारण अद्यापपर्यंत मात्र स्पष्ट झालेलं नाही. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.